नमस्कार. गेल्या चार पाच दिवसापासून वसई किल्ल्यामध्ये जे मारुतीचे मंदिर आहे याविषयी प्रसार माध्यमामध्ये उलटसुलट चर्चा चालू आहे. ह्या चर्चेचं गेल्या दोन तीन दिवसात वेगवेगळ्या प्रकारे विश्लेषण देखील चालू झालेलं आहे. काही पक्षाचे लोक येतात, सांगतात की आम्ही मंदिर वाचवणार आहोत. काही पक्षाचे लोक बोलतात की आम्ही मंदिर मंदिराला काहीच होऊ देणार नाही. परंतु मंदिराला खरोखर काय होणार आहे असं कधी कोणी नोटीस पाठवली आहे का? किंवा सरकार आणि वसईच्या आमदार ह्यांचं एकंदरीत काय ह्याविषयी आहे, हे बोलण्यासाठी आम्ही वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित मॅडम ह्यांच्याकडे आलेलो आहोत. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, हे सर्व मंदिराविषयी उलटसुलट चर्चा चालू आहे, तर ह्याविषयी तुम्हाला काही माहिती आहे? तुम्ही काय सांगू शकाल?
अ, मला खूप खेद होतोय अ, हे सगळं सांगताना आणि ही सगळी उलटसुलट चर्चा बघताना, ऐकताना. आपल्याकडे असं आहे की वस्तुस्थिती काय आहे ती जाणल्याशिवाय, परिस्थितीची माहिती घेतल्याशिवाय लोक येतात, लोक बोलतात, लोक काहीही बाईट देतात. तर मला सगळ्यांना विनंती करायची आणि विशेषतः मारुतीरायाचं जे किल्ल्यामध्ये मंदिर आहे त्याचे लाखो हजारो भाविक आपल्या वसईमध्ये राहतात आणि त्या सगळ्या भाविकांना विनंती करायची आहे की खरी ॲक्च्युअल परिस्थिती काय आहे ती जाणून घ्या आणि त्यानंतर आपल्या प्रतिक्रिया द्या. आता खरं बघायचं झालं तर या मंदिराचा तसा संबंधच काही येत नाही आहे. त्या मंदिराच्या पाठीमागनं कोणीतरी राजकारण करतंय. खरी घटना जी घडली सत्तावीस एप्रिलला आपल्या वसईतली पापडीतली एक मुलगी, तिने आत्महत्या केली आणि त्या आत्महत्यामध्ये दोन आरोपी आहेत. ते दोन आरोपी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. आता त्या मुलीला न्याय मिळायला पाहिजे की नको? त्या मुलीचे आई वडील, त्या मुलीचे भाऊ हे सगळे तिच्या तिला न्याय मिळण्यासाठी लढतायत आणि ते लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडेही आले. अंजली दमानिया मॅडम आपल्या वसईमध्ये येऊन गेल्या आणि तो ती सगळी केस पाहिल्यानंतर त्यांनी जवळपास अठराशे पानांचा पुरावा हा पोलिसांकडे दिलेला आहे. पोलिसांनी त्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन केलेली आहे आणि त्यामध्ये ज्या काही इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्रुटी होत्या, तपासातल्या त्रुटी होत्या, त्या आमच्याही लक्षात आल्या आणि म्हणून निष्पक्ष तपास व्हावा. जे कोणी दोषी आहेत ते दोषी आहेत की नाही आहेत, जे आरोपी आहेत ते दोषी आहेत की नाही आहेत, हे कधी न ठरेल जेव्हा पोलीस निष्पक्ष कोणाच्याही दबावाशिवाय तपास करतील. तर हा दबावाशिवायचा तपास होणं गरजेचं होतं. त्यामुळे कमिशनर ऑफ पोलीस जे आपले आहेत मीरा रोड भाईंदरचे श्री मधुकर जी पांडे यांच्याकडे आम्ही मागणी केली की ह्या केसचा निष्पक्ष प तपास होणं गरजेचं आहे. तर हा तपास लोकल पोलीस स्टेशनकडून वर्ग करून तुम्ही क्राईम ब्रांचकडे द्या आणि क्राईम ब्रांच त्याचा पूर्ण तपास करेल. क्राईम ब्रांच पूर्ण डिटेलमध्ये ह्यामध्ये पोलिसांचा रोल कोणाच कसा होता, ह्यामध्ये कोणाचा दबाव आला, आधीच्या सगळ्या पूर्वीच्या केसेस त्याच्यामध्ये तपास करतील आणि ह्या केसचा निष्पक्ष तपास झाला पाहिजे. ही आमची साधी मागणी होती जी कोणत्याही केसमध्ये मला असं वाटतं व्हॅलिड आहे आणि ती त्यांनी मानली आणि आता हा त्या केसचा तपास हा क्राईम ब्रांचकडे वर्ग झालेला आहे. त्याच्यामुळे ही ही बाब झाली. आता राहिली गोष्ट मंदिराची, तर आपलं ते मारुतीरायाचं मंदिर ते प्राचीन मंदिर आहे आणि ते वसई किल्ल्यामध्ये स्थित आहे. आता वसई किल्ल्याची पूर्ण साईट जी आहे, पूर्ण वसई किल्ला आणि वसई किल्ल्याचा जो पूर्ण परिसर आहे तो भारतीय पुरातत्व विभागाकडे येतो. तिथे एक वीट जरी ठेवायची झाली तरी भारतीय पुरातत्व विभागाची परवानगी घ्यावी लागते. त्या किल्ल्याची जरी डागडुजी करायची झाली तरी भारतीय पुरातत्व विभागाची परवानगी घ्यावी लागते. आता त्या मंदिराच्या जे लाखो हजारो भाविक तिथे जातात ते स्वतःच सांगतील की मंदिर आहे, मंदिराच्या बाजूला जे काही अवैध बांधकाम झालेलं आहे, जे नवीन बांधकाम झालेलं आहे, ही जी नोटीस दिलेली गेली आहे भारतीय पुरातत्व विभागाकडून, ही त्या अवैध बांधकामाला नोटीस गेलेली आहे. मंदिराला एक इंच भिंतीला सुद्धा धक्का लागणार नाही. ते मंदिर संरक्षित ठेवण्यासाठी, त्या मंदिराला प्रोटेक्ट करण्यासाठी भारतीय पुरातत्व विभागाने ती नोटीस काढलेली आहे. पण त्याचं राजकारण करून मंदिर पाडण्यात येणार, मंदिर पाडण्यात येणार असं सांगून ही जी या मुलीची केस आहे, या मुलीचे केस दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. तर त्यामुळे मला सगळ्या भाविकांना विनंती आहे की जी ही मुलगी, आम्ही नाव घेऊ शकत नाही, पण ही जी मुलगी गेली आहे ती कोणाची तरी बहीण आहे, कोणाची तरी मुलगी आहे, आपल्याच वसईतली मुलगी आहे. त्याच्यामुळे तिच्या न्यायाच्या लढाईमध्ये ह्या अशा प्रकारचं राजकारण कोणी करू नये. त्या मंदिराला हातही लागणार नाही, धक्काही लागणार नाही, या या बाबतीत निश्चिंत राहा. मंदिरावरती जर गदा आली तर मी स्वतः उभी राहीन तिथे मंदिरामध्ये, मंदिराला काही होऊ देणार नाही. पण मंदिराच्या आजूबाजूचं जे अवैध बांधकाम केलेलं आहे त्याला जर नोटीस आली असेल तर त्यामध्ये आपण पडू नये, कारण वसई किल्ल्याचं संरक्षण करणं सुद्धा आपली जबाबदारी आहे. आपला ऐतिहासिक वारसा आहे तो. ती प्राचीन मंदिरं, त्या वसई किल्ल्यामधल्या प्राचीन वास्तू ह्याचं संरक्षण करणं सुद्धा आपलं गर आपली जबाबदारी आहे. आणि जर ते सरकार करत असेल तर त्यामध्ये आपण अडथळा आणू नये अशी मी विनंती करते. आणि सगळ्या भाविकांची मनस्थिती मी जाणते. आपल्या देवावरती एखादी गोष्ट जेव्हा येते तेव्हा आपण आक्रमक होतो हेही मी समजू शकते, पण ह्यामध्ये कोण राजकारण करतंय ती परिस्थिती जाणून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया द्या. कारण आपल्या वसईमध्ये शांततेचं वातावरण असतं, सगळ्या धर्माचे लोक सलोख्याने राहतात, त्यामुळे धार्मिक तेढ या गोष्टीमधनं निर्माण होऊ नये यासाठी आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तुमच्या माध्यमातून दिलीपजी मी सगळ्यांना सांगू इच्छिते की या केसचा आणि मंदिराचा काहीही संबंध नाही आहे. जे आरोपी आहेत त्या आरोपींनी, या केसमध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींनी या मंदिराच्या बाजूला जे काही अवैध बांधकाम केलेलं आहे त्याच्यासाठी नोटीस आलेली आहे. आता ते आरोपी आरोपींवरचे दोष सिद्ध केव्हा होईल? जेव्हा पोलीस तपास होईल, कोर्टामध्ये केस चालेल. आणि आपल्याकडे कोर्टामध्ये पद्धत आहे, प्रचलित पद्धत आहे की शंभर आरोपी दोषी सुटले तरी चालतील, पण एक निर्दोष निर व्यक्तीला शिक्षा होता कामा नये. आणि ते तत्व मी सुद्धा मानते. म्हणूनच क्राईम ब्रांचकडे ह्याचा तपास वर्ग करण्यासाठी आम्ही दिलेला आहे की ते खरंच जर आरोपी असतील तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि जर आरोपी नसतील तर ते कोर्टामध्ये सुटणार आहेत, निर्दोष सुटणार आहेत. त्याच्यामुळे हे जे सगळं आहे हे कोणत्याही राजकीय दबावाशिवाय झालं पाहिजे आणि कायद्यापेक्षा कोणीही मोठं नसतो. कायद्यापुढे सर्वजण समान असतात, सर्व धर्माचे लोक समान असतात. वकील असू, डॉक्टर असू दे, अधिकारी असू दे, आमदार असू दे किंवा एखाद्या एखादे पुजारी असू दे, कोणीही धार्मिक स्थळाचे कोणी असू दे, आपल्याकडे आता एवढे सगळेजण भारतीय नागरिक म्हणून कायद्यापुढे समान असतात. त्यामुळे आपल्या वसईमध्ये कायद्याचं राज्य आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यासाठी सगळ्यांची गरज आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करते की या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन या गोष्टी हाताळाव्यात आणि वसईमध्ये शांतता आहे ती तशीच राहू द्यावी अशी विनंती करते.
तर आपण संपूर्ण विषय ऐकला. ह्या ठिकाणी एका मुलीनी आत्महत्या केलेली आहे, त्या मुलीला कुठेतरी न्याय मिळावा ही आमदार महोदयाची देखील एक कळकळीची विनंती सीपी साहेबाला केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मंदिर तुटणार नाही, परंतु मंदिराच्या बाजूला अवैधरित्या जे काही बांधकाम केलं असेल त्याबद्दल कोणीही मंदिर तुटणार ही खोटी बातमी पसरवू नका. आणि वसईमध्ये जर का कोणतंही मंदिर तोडण्याचं कोणी काही सांगितलं तर सर्वप्रथम मी त्या ठिकाणी जाईल असं आमदार महोदयांनी सांगितलं. आमदार महोदय बोलतात की मंदिर तुटणं ही फक्त खोटी बातमी पसरवली जाते, त्यामुळे तुम्ही सर्वांनी जनतेने शांत राहावं आणि मंदिर तुटणार नाही ह्याची ग्वाही देखील आमदारांनी दिलेली आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.